साडेसहा वाजल्यात. हे वासरांना उठून आहे ना, याला औषध पाजून, याला ते औषध चारून आणि आंबवण ठेवून साफसफाई करून बाहेर बांधायला लागेल. <sighs> सकाळच्या पारी एवढा राडा असतोय राव, लय वैताग येतो. सात वाजले सकाळचे. होय, चाल थंडी. आता काही एक वीस मिनिटात पाणी उरकन आपलं, एवढं पाणी विहिरीला.
Deck the halls with boughs of holly. Fa la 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 la.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बरोबर आहे ना एक साडेसहा वाजलेत. मी आता जस्ट सहा वाजता उठलो होतो, चहा वगैरे घेतला आणि खाली आलो डायरेक्ट. आता साडेसहा वाजलेत. हे वासरांना उठून आहे ना, याला औषध पाजून, याला ते औषध चारून आणि आंबवण ठेवून साफसफाई करून बाहेर बांधायला लागेल. <sighs> सकाळच्या पारी एवढा राडा असतोय राव, लय वैताग येतो. म्हणजे सगळे दावण वगैरे सगळं साफ करावं लागेल. नशीब मी कालच बाहेर साफ केलं तर. म्हणूनच उठ. चल.
Deck the halls with boughs of holly. Fa la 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 la. Tis the season to be jolly. Fa la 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 la. Don we now our gay apparel.
तवावर ना सात वाजलेत, यांना आंबवण टाकून आहे ना कडबा टाकून दिला. आता आंबवण झालं त्याचं फक्त आंबवण रोड राहिली. म्हणूनच दारा रानात जाऊ बाई. लाईटी सगळ्या बंद करतो. आपल्याला आहे ना रानात आहे ना पाणी धरा जायचे राव. सालपीठ घेतलंय, पान गाडीतच आहे माझ्या. प्रणय रात्री पानं दिलं आपल्याकडं. बरोबर आता आहे ना सात वाजले सकाळचे. होय चाल थंडी. आता काही वीस मिनिटात पाणी उरकन आपलं एवढं पाणी विहिरीला. रात्री बघून आलो होतो मी नेमकं. गाडी जरा सावकाश चालला ते, गाडीला ब्रेक नाही करून घ्यायला लागेल राव सगळं. सकाळची बारीक वाढून नसतंय, मस्त थंडी वाजते. हो मग काय ना चांगली आलेली राव. पण नेमकं सालपीठ टाकतात ना, सालपीठ आणलंय मी. इथले एक जण म्हणले की ना सालपीठ टाकलं ना आता ते जळून जाईन डायरेक्ट. म्हणजे नाही का हे सगळं आहे ना दव वाचत नाही, नाही का हे दव हे वाळल्यानंतर टाकतात तशी. आता सकाळची बारी ना पार वेळ आहे ना तर अख्खे दव साचल्यात. पहिले ना ते बारं खोलायचं आणि तिकडून वाफा भरायचा पहिला एक नंबरचा. आणि थोडा आहे ना आपल्याला गाळाटा बघा शोधायला लागेल. गाळाटा शोधला ना ते ना जिथं आपण खोदतो ना म्हणजे नाही का पाट खोदला ना ते लावायला लगी सोपं पडतंय, नाही ते बुजत नाही लवकर. हो बार तर खोलून काढलं मी आणि तिकडे माती पण लावली साईडला, जेणेकरून पाणी इकडे येईन. फक्त आपल्याला आहे ना विहिरीचा कॉक फिरवायचा. आता विहिरीचा कॉक फिरवला की आपलं काम चालू झालं. हा हे पहिल्या साईडला जाईन. फक्त आहे ना थोडा गाळटा पण आणायला लागेल. आत्ताशी दुसरा टाईम पाणी द्यायचा. सकाळची बारी भारी वाटतंय आल्यावर. लवकर काम का तरी याला इथले वीस मिनिट लागतील. शेजारच्याचं पाणी चालू होतं, त्यांना म्हणलं मला वीस मिनटं द्या फक्त, वीस मिनिटात ओके होईल मला लगी. सकाळची बारी पाणी लवकर बसतं आणि त्याच्यामुळं आहे ना पटक्यात होऊन जाईल आपलं. इथला कॉक सरळ करायचा, हा आडवा करायचा.
मग आता जोरात पाणी जाईन तिकडं. एवढं स्पीड पाणी असेल ना तर फक्त त्या मोजून पंधरा मिनिटात आपलं ना सगळं भिजून होते मका. इकडं पाणी जात नाही का बघायचं फक्त जरा. इकडं मातीच नाही लावायला, सगळी दगडी सगळी इथं. हो. ते जरा लीक जाते, ते बुजून घेतो पहिलं. त्याला पाणी जरा पण सोपं नाही ते. एकदा पाणी फोर्सने आलं ना, एवढ्या फोर्सने आलं पाणी थांबत नाही. नाही का बारा बिर आहे ना फुटत्यात पटापट पटापट. पहिल्या वेळेस आम्ही प्रणय आणि आम्ही दिलं तर हरितेश आम्ही. हो इथं फुटलाय का हे बुजवायचं आता, नाही तर हे लय लांब जाते बुजून वाढत वाढत. कारण आम्ही व्यवस्थित लावलं होतं पहिल्या वेळेस. हो इथं थोडं निघले, हे सगळं बुजवायला लागतं असं व्यवस्थित. वर अख्खं कोरडं पडलं तर त्याला पाणी द्यायलाच लागत होतं लवकर. आता जवळपास आम्ही पाणी देऊ ना एक दहा पंधरा दिवस झाले असतील. आता त्या तिथपर्यंत आलो ना मग लगे बारा फिरवायचं, कारण नंतर मग पुढे आहे ना मागं पाणी आवरत नाही नंतर ते पाट फोडायला. अर्ध्याच्या वर गेलं की बारा फोडून टाकतो लगी, कारण पाणी लय फ्लोनी वाहते हो. सकाळची बारी पाणी लवकर बसते ना, सकाळ आणि रात्री. दुपारी जास्त खाते जमीन, खाते तापती ना की जमीन, त्याच्यामुळं. आता तिथपर्यंत गेलं ना वा तेव्हा बारा फिरवायचं फक्त. हो लय स्पीडने पाणी येतंय, हे पाणी पुढं आवरत नाही तर ते पुढं नाही फो ते नाही ना फोडलं पाणी आवरणार ना आपल्याला लवकर. आणि आज ते एकटं आज माझी हालत टाईट होईल मग.
हो हो हा फोडून टाकला आता. ते गळाठ्याने ना असं पॅक राहते चांगलं, लय लवकर पाणी जाते राव. तो म्हणलं ना मागं फुटतंय वारं, अहो इथं फुटलं होतं ते, फुटलं ना लगेच लिपाय लागते. हा तर लय जोरात पाणी जाते. आई झाली मागं पण फुटलं रे जोरात लय. तरी म्हणलं एवढं पाणी कसं काय कमी झालं. एकट्या माणसाचं काम नाही राव हे पाणी धरायचं. इथपर्यंत पाणी पाणी जर फुटलं ना वरून तर पाणी आवरतच ना अजिबात, एवढं स्पीडनी पाणी वाहतंय. व्हिडिओमध्ये दिसतंय का नाही काय माहिती, वर पण ते वर बाहेर पण लिपता येत नाही, एवढं हे जाते जरा हाड जाते नाकीने वाली येडे. त्या दिवशी आम्ही प्रणय येतो ना, आता एक जण इथं सांगायला होता, एक जण ते लिपायला होता, त्याच्यामुळे पाटपाट व्हायचं लगी. म्हणजे दोन वाफत भरलं मी आता, आता तिसरा वाफाच पाणी सोडलंय. इथपर्यंत पाणी कुठे गेलं बघू जरा, कारण खालपर्यंत पाणी न्यायचं ना आपल्याला. असा आडवा एक वाफ आहे, इथपर्यंत आलं पाणी. पण आता ह्या वाफा भिजताना ना असा आडवा भिजवायचा थोडा. तर हे चालू वाफा, इथपर्यंत पाणी आलं ना हो या ज्वारीपर्यंत, इथपर्यंत मग झालं. हो ते फुटलंय, बघितलं का? हो इथं फुटलंय. आटा आणलाय मी, बांधावरच उचलून आणलं त्यांनी असं लिपायवर सोपं पडतं त्याचं. हे बार तोंड आहे ना, लिपायचं बरोबर सोपं पडतंय. ते लावून माती ओढली ना लगेच बुजतंय सगळं. आता ते ती चौथा वाफा चालू आहे, अर्ध्यापर्यंत पोचला पण राव. सर पाणी लय जोरात चाललंय आता, जसं जसं जवळ येईल ना तसं जोरात जाते पाणी. अय परत आलेलं आहे पाणी. आता साधारण एक आठ वाजले, आठ आठ वाजले अजून किती वाफ आहे? एक दोन तीन चार पाच सहा वाफ आहे, सहा सात वाफ आहे. सात वा काय बारीक केलंय, त्यामुळे लय वेळ लागणार नाही त्याला.
Two thousand years later.
सगळं पाणी देऊन झालं, इथपर्यंत शेवटपर्यंत भरलं बार अख्खं. मग नाही अं, आडवा सारा आहे ना, तिथं पाणी भर दिले. झालं, एकटा असलं ना तासभर जातोय राव. आता मागल्या वेळेस आम्ही एक साधारण एक वीस एक मिनिटात भरलो होतो अख्खं.